मित्र हो, मी SANJAY SAWANDKAR आणि आलेला आहे आमचे दाजी गिरमाजी पवार यांच्या शेतात. आमचे मारोतराव मामा यांचे हे पुतणे आहेत आणि शेती चांगल्या प्रकारे करतात. आता शेती आहे ही पपईची, पण पपईमध्ये आंतरपीक यांनी घेतलेलं आहे. आंतरपीक घेतलंय हळदीचं. साडेचार फुटाचं बेड आहे, साडेचार फुटाचं एक बेड हळदीचं आणि दुसऱ्या बेडवर हा पपई केली. पपईच्या मधातला अंतर आहे नऊ फूट, तासातला अंतर आहे सहा फूट आणि आंतरपीक असल्यामुळं थोडीशी उंचीची वाढ झालेली आहे. बाकी पपई नंबर एक आहे. आमच्या दाजीनं मी सांगितल्याप्रमाणे हे सेंद्रिय खतावर सगळं केलंय. रासायनिक खत वापरलं नसल्यामुळे यांच्यावर जरासा रोग कमी आहे, नाही तर बाकी रासायनिक खत आणि रासायनिक फवारण्या केल्या त्या जागी बऱ्याचशा प्रॉब्लेम आलेत आणि रोगराई आलेली आहे. या पपईवर बरीचशी रोगराई कमी आहे आणि अजून बराचसा दाजीला आमच्या अभ्यास करायचा आहे. बऱ्याच जागी दोन दोन पपई आहात, त्याच्यातली एक एक पपई काढावं लागल आणि चांगली पपई ठुली.
इकडे येतो.
त्यानं गेले त्यानं गेले वर्षी असा अभ्यास केला आणि अभ्यास करून अशी पपई लावली की पुढच्या वर्षी रमजान महिना आहे आणि रमजान महिन्यामध्ये फळायला भाव असते आणि रमजान महिन्यात पपई कशी येईल त्याप्रमाणे त्यांनी लागवड केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्या झाडांना पपईचे फळं आलेले आहेत. वास्तविक पाहता पपईला सीताफळ आलं की भाव कमी होते, आठच रुपये होते आणि मग ते आंबा सीझन संपेपर्यंत भाव सात आठ रुपये राहते आणि नंतर मग वीस पंचवीस रुपये पावसाळाभर राहते. तर वास्तविक पाहता यावर्षी त्यांनी अभ्यास केला, काही लोकांच्या बेड चांगल्या नसल्यामुळं उंबळून गेल्या, नवे माल आले नसल्यामुळं आज सतरा रुपये भाव आहे, सोळा सतरा अठरा रुपये. रमजान आल्यावर वीस रुपये ते पंचवीस रुपये भाव राहण्याचे चिन्ह आहे. आणि या ठिकाणी आमच्या भागामध्ये ऊसाची शेती कमी झाली पाहिजे, ऊसाच्या शेतीनं रानं खराब व्हायला लागलेत आणि ही शेती कांद्याची असो, केळीची असो, पपईची असो, नवीन आणि या ठिकाणी नवीन वाहनं ही जी पंधरा नंबरची पपई आहे याच्यावर रोगराई कमी आहे, व्हायरस कमी आहे आणि चांगल्या प्रकारची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. त्यांचं मी कौतुक करतो. मारुतराव मामाच्या मार्गदर्शनाखाली सगळे या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये सगळेजण सामाजिक कार्य असो, शेतीचं कार्य असो करीत असतात. मित्र हो, धन्यवाद. बंद करा, त्यालाच त्यालाच बंद.